सह्याद्री. सह्याद्री म्हणजे महाराष्ट्राचे वैभव. याच सह्याद्रीच्या डोंगररांगांमध्ये आकाशाला भिडणारे उंचच उंच किल्ले आहेत. तर याचबरोबर काही छोटेखानी पण महत्त्वाचे किल्लेही याच डोंगररांगेमध्ये बघायला भेटतात. यापैकीच एक छोटेखानी किल्ला म्हणजेच किल्ले सांकशी. याच सांकशी किल्ल्याचा आजचा आपला प्रवास.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे अजून एका नवीन व्हिडिओमध्ये sharad kortekar vlog या यूट्यूब चॅनलवर. भाई निघालोय पुन्हा एकदा सह्याद्री भटकायला, सह्याद्री अनुभवायला, आपल्या सह्याद्रीला घेऊन. आजचा trek म्हणजे आजची भटकंती राहणार आहे आपली. आपण निघालोय आज raigad जिल्ह्यामधील पेण या तालुक्यामध्ये. पेण तालुक्यामध्ये असणाऱ्या सांकशी या किल्ल्याला भेट देणार आहोत. आत्ता आपण आहोत पुण्यामध्ये. पुण्यामधून निघतोय, आत्ता वाजले सकाळचे 5 वाजता निघतो.
हा किल्ला raigad जिल्ह्यामधील पेण या तालुक्यामध्ये आहे. पेणपासून जवळच मुंबई गोवा हायवेवरून किल्ल्याकडे रस्ता जातो. मुंगोशी हे गडाजवळचे गाव. गड पायथ्याच्या दर्ग्यापासूनच रस्ता गडमाथ्यावर जातो.
पायथ्याला असणाऱ्या त्या दर्ग्यापासूनच गडाकडे जाणारा रस्ता आहे. त्या दर्ग्याच्या समोर आपल्याला अशी एक पांढरी रूम बघायला भेटते आणि त्या रूमच्या बाजूलाच आपल्याला किल्ल्याचा बोर्ड आहे. त्या बोर्डच्या बाजूनेच आपल्याला मळलेल्या पायवाटेने किल्ल्यावर जायचे. पायथ्यापासूनच मळलेली पायवाट तर आहेच, पण जंगल असं चांगलं दाट आहे आणि याच दाट जंगलामधून आपल्याला जायचे किल्ल्यावर. चालू केलेला आहे आत्ता आपण trek. वाजलेच सकाळचे 8:30, 8:30 वाजता trek चालू केलेला आहे.
दाट झाडीमधून गडावर जाणारी वाट थोडीशी दमछाक करणारी आहे. डोंगराचा एक टप्पा चढून गेल्यावर गडमाथ्यावर जाणाऱ्या पायऱ्यांच्या डाव्या बाजूलाच काही अंतरावर गडाचा दरवाजा पाहायला भेटतो. गडावर दुर्ग संवर्धनाच्या मोहिमा राबवल्या जातात. श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान raigad यांच्यामार्फत गडावर भरपूर कामे केली जातात. यामुळेच गडावर आपल्याला आजही चांगल्या स्थितीमध्ये भरपूर वास्तू पाहायला भेटतात. गडाच्या बांधकामाच्या अवशेषांबरोबरच गडाचा दरवाजाही यांच्यामुळेच आपल्याला पाहायला भेटतो. याबद्दल या टीमचे मनापासून धन्यवाद. डोंगराचा एक टप्पा चढून गेल्यानंतर कातळ खडकाचा एक रॉकिंग पॅच चढावा लागतो की हा छोटासा टप्पा देखील भरपूर अवघड आहे असे म्हणू शकतो. पावसाळ्यामध्ये हा खडक अजूनही घसरडा होत असावा. याच टप्प्याच्या वरच्या बाजूला काही पाण्याचे टाके आहेत, तेही कातळ खडकांमध्ये कोरलेले.
गडाचे जे काही काही अवघड टप्पे आहेत, कातळ खडकामधले रॉक पॅचेस आहेत, म्हणजेच खडकामधील पायऱ्यांचे अवघड टप्पे आहेत, तिथं मस्तपैकी अशा लोखंडी शिड्या बसवण्यात आलेल्या आहेत. त्या शिड्यांमुळे गडावर जाणारी वाट अजूनच सोयीस्कर झालेली आहे. मित्रांनो, सह्याद्रीच्या डोंगररांगांमध्ये अनेक छोटे मोठे गडकोट किल्ले आहेत. काही किल्ले आकाशाला भिडणारे उंच उंच सुळके, तर काही याच सह्याद्रीच्या डोंगररांगांमध्ये असणारे छोटेखानी किल्ले. याच छोटेखानी किल्ल्यांपैकी एक म्हणजेच raigad जिल्ह्यातील पेणपासून जवळच असणारा सांकशी हा किल्ला. भौगोलिकदृष्ट्या महत्त्वाचा असणारा हा किल्ला, याच किल्ल्यावरून आपल्याला समोर karnala हा किल्ला अगदी समोरच स्पष्टपणे दिसतो. त्याच्या बाजूलाच आपल्याला manikgad हा किल्ला देखील बघायला भेटतो.
गडाच्या गडमाथ्यावर एका बाजूला अनेक पाण्याच्या टाक्या आहेत. गडाचा गडमाथा जास्त मोठा नाही, परंतु पुरातन अवशेष आजही मोठ्या प्रमाणावर आहेत. गडावर समोरच झेंडाकाठीवर भगवा डोलाने फडकतो. याचबरोबर बाजूला काही बांधकाम सदृश्य वाड्यांचे अवशेष देखील बघायला भेटतात.
मित्रांनो, किल्ल्याच्या इतिहासामध्ये बघितला असता हा किल्ला सांक या राजाने बांधला. त्याचबरोबर हा किल्ला सांक या राजाच्या ताब्यामध्ये होता. कर्नाळ्याच्या झालेल्या लढाईमध्ये सांक या राजाचा मृत्यू झाला व त्याच्यानंतर एक आख्यायिका अशी पण सांगितली जाते की कर्नाळ्याच्या लढाईमध्ये सांक या राजाच्या झालेल्या मृत्यूनंतर त्याच्या मुलीने सुद्धा त्याच किल्ल्यावर जीव दिला. त्यानंतर पुढील काळामध्ये हा किल्ला सांक राजाच्या मृत्यूनंतर गुजरातच्या सुलतानाकडे गेला. त्यानंतर अहमदनगरच्या निजामाने सुलतानांकडून हा किल्ला जिंकून त्यांच्या ताब्यामध्ये घेतला. पुढील काळामध्ये गुजरातच्या सुलतानांनी पोर्तुगीजांच्या मदतीने निजामशहाकडून हा किल्ला जिंकून त्यांच्या ताब्यामध्ये घेतला.
किल्ल्याच्या इतिहासामध्ये पाहिले असता अनेक राज्यकर्त्यांनी या किल्ल्यावर राज्य केले. यामध्ये गुजरातचे सुलतान, अहमदनगरच्या निजामांबरोबरच मराठ्यांकडे देखील हा किल्ला भरपूर काळ होता. सरतेशेवटी ब्रिटिश भारतामध्ये आले तेव्हा त्यांनी अनेक किल्ले ताब्यामध्ये घेतले. त्याचवेळी 1818मध्ये सांकशी किल्ला देखील इंग्रजांनी ताब्यामध्ये घेतला.
गडमाथा हा छोटेखानी असला तरी अर्धा तासामध्ये आपला बघून होतो. गड पायथ्यापासून गडावर येण्यासाठी अर्धा तास भरपूर होतो. फक्त आपल्याला पावसाळ्यामध्ये जो खडकाचा थ्रिलिंग पॅच चढायचा आहे तो थोडा घसरडा होत असावा, बाकी trek काही इतका जास्त अवघड नाही आहे. तर चला, सह्याद्रीमधला असा छोटेखानी टेळणी किल्ला फिरून आता आपण गड उतरायला घेतोय. भाई, गड जरी छोटेखानी असला ना तरी गडावर आपल्याला भरपूर मोठ्या प्रमाणावर कातळ खडकामध्ये कोरलेले पाण्याचे टाके बघायला भेटतात आणि माहितीगार माणसाशिवाय पाण्याचे टाके आपल्याला सगळे बघायला भेटत नाहीये. आता ही छोटीशी गँग आहे. काय ग्रुपचं नाव तुमच्या?
शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान.
शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान. भाई, यांचंच काम चालू आहे संवर्धनाचं किल्ल्यावर आणि यांच्यामुळेच आपल्याला आहे ना हा किल्ला सुस्थितीमध्ये बघायला भेटतो.
नक्षी.
आहे ना, हा भरपूर मोठ्या प्रमाणात आपल्याला असे कातळ खडकाचे जे टाके आहेत त्या टाक्यांवरती सुद्धा आपल्याला कातळ खडकामध्ये कोरलेले असे शिल्प बघायला. हो हो, हे बघा, हे पाण्याचं टाकं काहीतरी वेगळंच आहे राव. हे बघा, डायरेक्ट सडनली खाली दरी आहे आणि दरीच्या या बाजूला खामटाका म्हणता येईल, खामटाका आहे कारण दगडामध्ये कोरलेलं आहे आणि त्याला कॉलम आहे. चला तर उतरतोय आत्ता आपण सांकशी हा किल्ला, कारण किल्ला भाई छोटे खाणे ना लगेच फिरून होतो. तर आजच्या दिवसभरामध्ये आपल्याकडे भरपूर वेळ आहे अजून, भरपूर वेळ म्हणजे आत्ता वाजले 10:30, 10:30 वाजता किल्ला उतरतोय आपण आणि किल्ला उतरतोय मॅक्सिमम 15 ते 20 मिनिटामध्ये आपण पायथ्याला पोहोचू. त्यामुळं अजून दिवसभरामध्ये आपल्याकडे भरपूर असा वेळ आहे. त्यामुळंच इथून जवळ असणारा पेण जवळील ratngad हा किल्लासुद्धा आपण बघूया. इथून आपण जाणार आहोत पेणपासून जवळ असणाऱ्या ratngad, म्हणजे त्याला रतनगडसुद्धा म्हणतात. महाराष्ट्रामध्ये आपल्याला ratngad नावाचे दोन किल्ले बघायला भेटतात.